श्री गणेशाची स्थापना आज आमच्या या कुटुंबामध्ये आम्ही सर्वांच्या साक्षीने केलेली आहे. बडा वाजत गाजत आनंदाने आणि उल्हासाने गणपतीचं आगमन आमच्याकडे झालेलं आहे आणि येत्या पुढच्या दहा दिवस गणपती आमच्या घरामध्ये राहणार. विविध कार्यक्रम छोटे छोटे त्या निमित्तानं होतात, विविध उपक्रम राबवले जातात, विविध नैवेद्य त्या दृष्टिकोनातनं गणपतीला नैवेद्य दिले जातात. अनेक आनंद असतो, बालबान बालांना मोठ्यांना त्याचा एक उत्साह असतो, आनंद असतो. आणि या निमित्तानं या याच्यामधले सर्व लोक सुखी, समाधानी, आनंदाचे आणि त्यांचं जीवन आरोग्याचं जावं अशी कामना आम्ही गणपती चरणी करत असतो. शेतकरी आता अत्यंत अडचणीमध्ये आहे. आता पाऊस मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळे सगळे पिकं उद्ध्वस्त झालेले आहेत. अशा स्थितीत त्याला उठून उभं राहता आलं पाहिजे. आता सर्व साधारण जनता महागाईने वगैरे त्रस्त झालेली आहे, यामधनं ते बाहेर आले पाहिजे आणि त्यांनाही सुख आणि समाधानानं जगता आलं पाहिजे अशी प्रार्थना मी गणपतीच्या चरणी करतो. राजकीय दृष्टीनं नाही, मला असं वाटतं की आता या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं मी गणपतीला करतो की मागचा अनुभव फार वाईट आहे. एक फोडाफोडीचं राजकारण, घाणेरडं राजकारण जे चाललेलं आहे त्याच्यामध्ये जनता मला वाटतं आता अत्यंत त्रस्त झालेली आहे आणि त्यामुळे आता महाविकास आघाडीचं सरकार यावं अशी मी अपेक्षा करतो.
मग गेले
मी माध्यमांसमोर आलो नाही, कारण सहा महिन्यामध्ये माझी दिशा ठरत नव्हती. मला एकंदर असं वाटत होतं की भाजपमध्ये प्रवेश होतो की काय, आणि त्या माध्यमातून उगाच काहीतरी बोलायचं आणि त्याच्या माध्यमातून काहीतरी वेगळंच काही निर्माण होतं, यापेक्षा न बोललेलं बरोबर मी त्या ठिकाणी स्तब्ध होतो. परंतु आता मी माध्यमांसमोर बोलायला सुरुवात केलेली आहे. योग्य अशी भूमिका माध्यमांसमोर वारंवार मी मांडत जाईल.
हे आता विधानसभा.